मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी पालक आपल्या मुलांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश घेत असतात. मंडळी, आज आपण बघत आहोत इंग्लिश माध्यमातून आपल्या मुलांना शिक्षण देण्याकडं पालकांचा ओढा जास्त आहे. त्यामुळं जिल्हा परिषदच्या शाळा ओस पडत चाललेल्या आहेत. परंतु आजसुद्धा एक जिल्हा परिषदची शाळा अशी आहे की त्या शाळेला ॲडमिशन फुल झाले आहेत असा बोर्ड लावावा लागला आहे. तर मंडळी, नेमकी कुठे आहे ही शाळा, नेमकं या शाळेनं असं काय केलं आहे की त्यामुळे लोक या शाळेत मुलांना प्रवेश मिळावा म्हणून लाईन लावून उभे आहेत, तेच या व्हिडिओमध्ये बघूया. तर नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. मंडळी, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांचा ओढा वाढला आहे. एकीकडे जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश होत नसताना दुसरीकडे पापरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत ॲडमिशन फुल झाले आहेत असा डिजिटल बोर्ड लावावा लागला आहे. या संदर्भात अधिक माहिती उपशिक्षक राजेंद्र भगवान सरवदे यांनी मीडियाशी बोलताना दिली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पापरी गावातील PM Shri आदर्श जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीपर्यंत प्रवेश हाऊसफुल झाले असून नवीन प्रवेश बंद आहेत असा डिजिटल फलक शाळेच्या प्रवेशद्वारासमोर लावण्यात आला आहे. प्रवेश जरी फुल झाला असेल तरी देखील पालक आपल्या मुलांचे ॲडमिशन घेण्यासाठी शाळेमध्ये गर्दी करत आहेत. तर या शाळेत केवळ पापरी गावातीलच विद्यार्थी शिकतात असं नव्हे, तर इतर 6 ते 7 गावातील विद्यार्थी देखील या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. शाळेला 16 वर्षापूर्वी ISO मानांकन प्राप्त झालं आहे. इयत्ता 5वीपासून सेमी इंग्रजीसुद्धा या शाळेमध्ये सुरू आहे. PM Shri आदर्श जिल्हा परिषद शाळेला 13 वेगळे वेगळे पुरस्कार मिळाले आहेत. तर या जिल्हा परिषदेच्या शाळेतील 25 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. तसंच 200हून अधिक विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षेसाठी निवड झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा म्हणून पापरी गावातील PM Shri आदर्श जिल्हा परिषद शाळा म्हणून ओळखली जाते. एकीकडे जिल्हा परिषदेच्या शाळेत 20पेक्षा अधिक विद्यार्थी दिसणं अवघड झालेलं असताना या शाळेचा इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचा पट 827 इतका आहे. तर या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी 300 विद्यार्थी सध्या वेटिंग लिस्टवरती आहेत. वर्गसंख्या, शिक्षकांची संख्या कमी असल्यानं मुलांना प्रवेश देऊ शकत नाही असं मुख्याध्यापकांनी सांगितलं आहे. PM Shri आदर्श जिल्हा परिषदेचा जिल्ह्यात मोठा बोलबाला आहे. तर मित्रांनो, आजसुद्धा या इंग्रजी माध्यमाच्या स्पर्धेच्या युगात ही जिल्हा परिषदेची शाळा आपलं स्थान टिकवून आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.